जळगाव शहरात काल रात्री गोळीबाराची घटना घडली. या घटनेत एक तरुण मोठ्या प्रमाणात जखमी झाला आहे. महेंद्र उर्फ दादू समाधान असे गोळीबारात जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या घटनेमुळे जळगाव शहरात खळबळ उडाली आहे. महेंद्र हा आपल्या मित्रांसोबत मीनाताई ठाकरे कॉम्प्लेक्स परिसरात आपला वाढदिवस साजरा करत होता. अचानक 4 ते 5 तरुण तेथे आले आणि त्यांनी महेंद्रवर गोळीबार केला. यात महेंद्रला कमरेत गोळी लागल्याने तो जखमी झाला असून त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत महेंद्रने माहिती दिली की, ज्यांनी माझ्यावर गोळीबार केला त्याचा माझ्याशी जुना वाद होता. आम्ही वाढदिवस साजरा करत होतो. 4 ते 5 तरुण कोयता आणि बंदूक घेऊन आले. त्यातून काहींनी गोळीबार केला आणि आम्ही तेथून पळत सुटलो. यात माझ्या कमरेला गोळी लागली, अशी माहिती महेंद्रने दिली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि गोळीबार करणाऱ्यांचा शोध घेत आहे.